अभिजित पाटील यांच्या माध्यमातून पंढरी नगरीत पंडित प्रदीप मिश्रा यांच्या भव्य शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आले. पाहुयात त्याचीच एक सुंदर झलक. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांच्या माध्यमातून कायमच नवनवीन उपक्रम राबवले जातात. प्रथमच अभिजित पाटील यांनी सांप्रदायिक पंढरीत शिवमहापुराण कथेचे आयोजन केलंय. चंद्रभागा मैदान डी व्ही पी स्क्वेअर समोर पंचवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर पर्यंत सिहोरचे पंडित प्रदीप मिश्रा यांच्या कथेचे आयोजन केलेले आहे. या कथेमुळे पंढरपूरला वारीचं स्वरूप येणार आहे. अठरा पुराणांपैकी एक अत्यंत महत्त्वाचे असलेले पुराण म्हणजे शिवमहापुराण. पंढरपूरमध्ये या कथेचे आयोजन ही भाविकांसाठी अत्यंत पावन अशी पर्वणी ठरणार आहे. पंढरपूर व पंचक्रोशीतील सुमारे दहा लाख भाविक या कथेचा लाभ घेण्यासाठी येण्याची शक्यता असून त्या अनुषंगानं नियोजन करण्यात आलेले आहे. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.